नमस्कार मित्रांनो, मी विजय, आपले स्वागत आहे TravelTadka या चॅनलवर. आज आपण आलो आहोत Lonavala तील सर्वात प्रसिद्ध किल्ला लोहगड पाहायला. अतिशय सुंदर निसर्ग, ढगांच्या सहवासात असलेला हा किल्ला ट्रेकिंग लव्हरसाठी एकदम परफेक्ट जागा. लोहगड हा सह्याद्रीतील सर्वात मजबूत किल्ल्यापैकी एक मानला जातो. किल्ल्याचे उल्लेख सुमारे 2000 वर्षापूर्वीच्या सातवाहन काळातही मिळतात. किल्ल्याची उंची अंदाजे 3389 फूट आहे. Lonavala तून लोहगडला फक्त 20 ते 25 मिनिटं लागतात. स्वतःच्या गाडीने येऊ शकता, ऑटो, कॅब सगळ्या सुविधा इथं उपलब्ध आहेत. मान्सून सीझनमध्ये फक्त हा रोड धुक्याने भरलेला असतो, त्यामुळे ड्रायव्हिंग काळजीपूर्वक करा. लोहगडचा ट्रेक हा सोप्या पातळीचा आहे. बिगिनर्स सहज ट्रेक करू शकतात. एकूण अंतर साधारण 2 ते 2.5 किलोमीटर एवढे आहे. लोहगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्वात मजबूत किल्ल्यापैकी एक मानला जातो. इसवी सन 1648 मध्ये हा किल्ला शिवाजी महाराजांनी जिंकला. नंतर 1665ला मोगलांनी ताबा घेतला आणि काही वर्षांनी पुन्हा महाराजांनी परत जिंकला. हा किल्ला व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. किल्ल्याला 4 दरवाजे आहेत. गणेश दरवाजा, नारायण दरवाजा, हनुमान दरवाजा, महादरवाजा. प्रत्येक दरवाजाचा अजूनही मजबूतीने उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला हा किल्ला आजही भक्कम दगडी भिंतीने उभा आहे. गणेश दरवाजातून आत गेल्यावर दिसणारे दगडी मार्ग, प्राचीन तळी आणि वर पसरलेलं विशाल पठार हे सगळं तुम्हाला वेगळ्या जगात घेऊन जातं. लोह म्हणजे लोखंड आणि गड म्हणजे किल्ला. लोखंडासारखा मजबूत असलेला लोहगड किल्ला प्रसिद्ध आहे त्याच्या इतिहासाच्या सुंदरतेसाठी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात राजकीय कारणांसाठी हा किल्ला वापरला जायचा. या किल्ल्यावर आपल्याला आजही अनेक वस्तू चांगल्या कंडिशनमध्ये पाहायला मिळतात. त्यातील एक महत्त्वाची जागा म्हणजे लक्ष्मी पोथी. सुरत लूटमध्ये केलेली सर्व संपत्ती याच गडावर ठेवली होती.
लोहगडच्या शेजारीच विसापूर किल्लाही आहे. आपण लोहगडावर वरती गेलो की आपल्याला विसापूर किल्ला समोर दिसतो येते. किल्ल्याला एकूण 4 दरवाजे आहेत. पहिला गणेश दरवाजा, प्रमुख सुरुवातीचा प्रवेशद्वार, सुंदर कोरीवकाम आणि मजबूत दगडी बांधणी आहे याला. दुसरा नारायण दरवाजा, किल्ल्याचे क्षेत्रफळ दर्शवणारा मजबूत प्रवेश विभाग आहे. 3 हनुमान दरवाजा, किल्ल्याचा मधला दरवाजा हा हनुमान दरवाजा म्हणून ओळखला जातो. चौथा महादरवाजा, अंतिम आणि सर्वात प्रभावी दरवाजा. याच मार्गाने किल्ल्याचे आतील क्षेत्र दिसायला सुरुवात होते. आपल्याला समोर दिसतो तो हनुमान दरवाजा. हनुमान दरवाजा हा लोहगड किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी असलेल्या 4 दरवाजांपैकी एक महत्त्वाचा दरवाजा आहे. या दरवाजाच्या भिंतीवर श्री हनुमानाची कोरलेली प्रतिमा असल्यामुळे याला हनुमान दरवाजा असे नाव पडले. हा दरवाजा किल्ल्याच्या सुरक्षिततेसाठी एक अत्यंत रणनीतिक बिंदू होता. सह्याद्रीचा हा किल्ला दगडात कोरलेला इतिहास, ढगांनी वेढलेले निसर्ग आजही आपल्याला इथे अनुभवता येते. दरवाजातून पुढे गेल्यावर किल्ल्याचं विशाल पठार दिसायला लागतं आणि लोहगडचा खरा प्रवास सुरू होतो. त्र्यंबक तलाव लोहगड किल्ल्याच्या मुख्य पठारावर असलेले एक प्राचीन दगडी जलसाठा असलेले तलाव आहे. हे शिवकालीन जलव्यवस्थेचे उत्तम उदाहरण मानले जात होते. हे तलाव लहान आहे, पण किल्ल्याच्या सुरक्षेत आणि दैनंदिन जीवनात याने मोठी भूमिका बजावली आहे. दगडात कोरलेले चौकोनी जलसाठा असलेले हे त्र्यंबक तलाव आहे. तेथून थोडे पुढे गेलं की 16 कोनी तलाव आहे. 16 कोनी तलाव म्हणजे लोहगडच्या किल्ल्याच्या वरच्या पठारावर असलेला हा एक विशेष रचनेचा प्राचीन तलाव आहे, ज्याला 16 कोनी तलाव म्हणतात. या तलावाचे वैशिष्ट्य म्हणजे या तलावाचे एकूण 16 कोपरे आहेत, ज्यामुळे तो सामान्य चौकोनी तलावापेक्षा खूप सुंदर आणि विशेष आणि दुर्मिळ दिसतो. हा तलाव शिवकालीन जलव्यवस्था आणि अभियंता कौशल्याचे उत्तम उदाहरण आहे. लोहगड किल्ला चढून आपण वरती गेलो की आपल्याला उजवीकडून डावीकडे विसापूरचा किल्ला दिसतो समोर, तुंग किल्ला आणि तिकोना किल्ला, हे तिन्ही किल्ले आपल्याला लोहगडावरून दिसतात.
पुरंदरचा तह झाला त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना 23 किल्ले औरंगजेबाला द्यावे लागले. त्यामध्ये लोहगड किल्ल्याचाही समावेश होता. या किल्ल्यावर 5 वर्ष मुघलांनी राज्य केले. त्यानंतर 1670 मध्ये शिवाजी महाराजांनी पुन्हा हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. त्या लोहगड किल्ल्याचा सर्वात महत्त्वाचा आणि सुंदर दरवाजा म्हणजे गणेश दरवाजा. हा मुख्य भाग किल्ल्याच्या मध्यभागी नेणारा प्रवेशबिंदू आहे. शिवकालीन किल्ल्यांमध्ये दरवाजांचे उत्कृष्ट नमुने यात दिसतात. दरवाजाच्या माथ्यावर एक गणेशाची कोरीव प्रतिमा आहे, त्यामुळे त्याला गणेश दरवाजा असे नाव पडले. आजही त्या कोरीव कामाचे अवशेष दिसतात. लोहगड किल्ला हा सह्याद्रीच्या श्रेणीतील नैसर्गिक डोंगरकडा, खोल दऱ्या, हिरवे पठार तसेच आसपासचे किल्ले आणि तलाव यांच्या संगतीत उभा आहे. या परिसरामुळे तो फक्त ऐतिहासिकच नाही तर पर्यटनाच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाचा आहे. किल्ल्याचे नैसर्गिक परिसर खूप पाहण्यासारखे आहे. लोहगडाची संपूर्ण रचना ही उंच, मजबूत काळ्या दगडाच्या कड्यावर आहे. यामुळे किल्ल्याला नैसर्गिक संरक्षण मिळते. घनदाट जंगलाचे पट्टे सभोवती आहेत. किल्ल्याभोवती करवंद, काजू, औषधी झाडे. पावसाळ्यात संपूर्ण परिसर धुक्यात पसरलेला दिसतो आपल्याला. गडाच्या पायथ्याशी दिसणारी दरी खूप खोल उताराची आहे. पावसाळ्यात छोटे झरे आणि धबधबे आपल्याला येथे पाहायला मिळतात. पावसाळ्यामध्ये अत्यंत धुक्याने झाकलेला हा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. किल्ल्याच्या 2-3 बाजूंना सरळ 700 ते 1200 मीटर खोल दरी आहे. किल्ल्याभोवती 7 ते 8 बुरुज अजूनही आहेत. भिंतीवर बाण मारण्यासाठी लहान छिद्रे आजही आपल्याला दिसतात. लोहगडाची रचना शत्रूला गोंधळून टाकण्यासाठी केलेली तिरपी पायवाट आहे. एकामागून एक दरवाजे आणि अचानक वळण. ही वास्तू अत्यंत हुशारीने बनवलेली आहे. लोहगडावरून पावना तलाव अत्यंत सुंदर असा दिसतो. सूर्यास्ताचे उत्तम ठिकाण आहे. दूरवर बांगड्यासारखे दिसणारे 2 किल्ले आहेत, तुंग किल्ला आणि तिकोना किल्ला. जवळच Lonavala मालवणी परिसर आपल्याला धुक्यात लपलेला दिसतो.
आता आपण चाललो आहोत लोहगडाची खरी ओळख म्हणजे विंचूकड्याकडे. डोंगरावरून खाली आलेली ही लांबलचक रांग विंचवाच्या शेपटीसारखी दिसते, म्हणून याला नाव विंचूकडा असा दिलेला आहे. विंचूकड्याकडे जाताना पहिला टप्पा उतरायला थोडा सोपा आहे, पण दुसरा टप्पा उतरताना आपल्याला काळजीपूर्वक उतरावा लागतो. जगात फार कमी ठिकाणी असे विंचूकड्यासारखे नैसर्गिक स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळतात. इथून दिसणारे व्हॅली व्ह्यू, ढगांची रेलचेल आणि 360 डिग्री पॅरोनॉमिक दृश्य एकदम पोस्टकार्ड परफेक्ट असे आहे. विंचूकड्यावरून दिसणारे दृश्य शब्दात सांगणे अवघडच आहे. इथला वारा, इथले दृश्य याचा अनुभव आपण फक्त घेऊ शकतो. पावसाळ्यात जर तुम्ही लोहगड पाहण्यासाठी आला तर हा विंचूकड्याचा मार्ग बंद केलेला असतो. विंचूकडा हा महाराजांसाठी महत्वाचा होता. शत्रू येथून जर आला ते 10 ते 15 किलोमीटरवरून दिसायचा, म्हणून हा किल्ला सैन्यदृष्ट्या अत्यंत महत्वाचा होता. विंचूकडा हा लोहगड किल्ल्याचा सर्वात प्रसिद्ध आणि अनोखा भू आकार आहे. याचा आकार विंचूच्या शेपटीसारखा वळलेला असल्यामुळे हा अत्यंत दिसायला सुंदर असा दिसतो. विंचूकड्याचा भाग हा अत्यंत उंच, अरुंद आणि तीव्र उतारांनी वेढलेला असल्यामुळे एकेकाळी प्रबळ संरक्षणात्मक ठिकाण होते हे. विंचूकड्याचे स्थान हे लोहगड किल्ल्याच्या दक्षिणेकडील आहे. पठाराच्या अंतिम टोकावर 1.5 ते 2 किलोमीटर एवढे पुढे जावे लागते. किल्ल्याच्या वरून पायवाट घेतली की 15 ते 20 मिनिटात आपण विंचूकड्याकडे पोहोचतो. येथून अतिशय खोल दरी दिसते. सह्याद्रीच्या कुशीत असलेला आणि इतिहासाचा शतकानुशतकाचा साक्षीदार म्हणजे लोहगड. या किल्ल्याने शिवछत्रपती आणि छत्रपती संभाजी महाराज या दोन्ही महान योद्ध्यांच्या साम्राज्यकाळातील असंख्य घटना पाहिल्या आहेत. हा विंचूकडा नुसता बघायला सुंदर नाही, तर संभाजी महाराजांच्या काळात हा मुख्य पहारा बिंदू होता. कोकणकडील रस्ते, घाटमार्ग, शत्रूंच्या हालचाली इथून सर्व काही नजरेत येत असे.
सह्याद्रीची ही नैसर्गिक रचना संभाजी महाराजांच्या युद्ध कौशल्याला डिजिटल मॅपप्रमाणे मदत करीत होते. इतिहासकारांच्या मतानुसार संभाजी महाराजांनी लोहगडावर तात्पुरता मुक्काम करून पुढील मोहिमांचे नियोजन केले. मुघलांना भ्रमात टाकण्यासाठी छापामारी रणनीती तयार केली. पवना खोऱ्यातील हालचालीवर कठोर नियंत्रण येथून ठेवले जात होते. विसापूर, तुंग, तिकोना या किल्ल्यांच्या मदतीने एक साखळी संरक्षण प्रणाली मजबूत केली. लोहगडावरील त्यांच्या हालचालींनी स्वराज्याचे पाय अधिक मजबूत केले गेले. आज आपण ज्या किल्ल्यावर उभे आहोत येथे कधी काळी संभाजी महाराज उभे राहून स्वराज्याचा नकाशा रेखत होते. त्यांच्या या ठिकाणी केलेल्या कामामुळे स्वराज्याची लढाई अधिक वर्षे टिकली. लोहगड फक्त दगड नाही, तो स्वराज्याचा मजबूत आधारस्तंभ आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इतिहास, किल्ले आणि स्वराज्याबद्दल लोहगड आपल्याला बरंच काही सांगून गेलं आहे.